आणि परिसरातल्या जमलेला आपल्या सर्व बांधवांना मानाचा जेश आता आपली लढाई खूप जवळ आली पण थोडी दाबायला लागली आपल्याला केशच घेऊ दाखवायला गुन्हे दाखल करू म्हणून कार्यकर्त्याला त्रास द्यायला सुरुवात सुरु। राज्यभर सुरू झाली काही केलं नसलं तरी त्रास देणं चालू आहे पण मराठा बांधवांनी एक गोष्ट लक्षात ठेवा राजकारण्यासाठी आपल्यावर खूप केशे झाले आहेत एकदा आपल्या स्वतःच्या लेखरासाठी झालं तरी आता मागण्यासारखं आहे आता, आसरा आता हे आसर सुद्धा त्यांचं शेवटच आहे त्यांनी सगळे षडयंत्र आपल्यावर केले सगळे षडयंत्र त्यांनी आपल्या आतापर्यंत केले आता हे त्यांचं सुद्धा शेवटच आहे त्यांना माहिती आहे आता लोक जर आपण घाबरावले आणि ते जर घाबरले तर आपलं साध आणि याच्यातून जर मराठींनी मुसंडी मारली मग मात्र ओबीसीतून सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केली शिवाय बघायले त्यांनी एक डाव टाकला होता बघू करून मग पण त्याचं उलट ज्या ज्या पोरांना न्यायला लागले ते ते पोर जास्त निर्भीड झाले ते म्हणाले माझं काही चूक नसताना जर मला न्यायला लागली मग आता भोगते काय आवायचे काही आवाज नाही तर अरे भेटलं काय तुला आता दुसरा प्रयोग चालू केला बोरड काढाय कालपासून पुर राज्यभर सुरू केलं आपण लावलेले बोर्ड काढाय ग्र मंत्रालयाला काय झालं काहीच ना परत तुम्ही मंत्रालय बोलतो मग भाषा कळते मग त्याला मी मराठ्यांचा आहे मी मूर्ख नाही पण जीव ताळी जातो सहा महिने झाले तुम्ही मराठ्यांना वेड्यात काढताय किती दिवस सहन करायचं त्याला पण काय मर्यादा बर का आहे बरं मी तरी काय मागतोय तुम्ही जे म्हणलात ते द्या मागतो आणि त्यांचं म्हणणं आहे हा टक्के दिले ते घ्या आणि ते तुम्ही येणार नसलात तुम्हाला आम्ही गुतविणार म्हणलं बांगले देत होत आहे आधी म्हणला स्वागत करतो नंतर कवडत लवून घेतली काही कारण नसताना जाणून बुजून हे काम सुरू केलं आता जवळ आलंय माझा तुम्हालाही शब्द आहे मला काय नको यांचं नाही यांचे पद नको पैसे नको मंत्री पद नको मी यांना मॅनेज होत नाही तुम्ही काळजी करणार माझ माझी मान जरी कापले ना मी नाही आठ आणि यांनी मला जेलमध्ये खोटे नाट्या अहवाल तयार करून जरी टाकलं तरी मी सडलो व्यात तरी मराठ्यांशी का तरी करणार नाही मी माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराला आरक्षण देऊन मोठं केल्याशिवाय शांत नाही बस मी तीन दिवस झालं वाट बघतोय कवाशी घेत नसते मला जर जेलला टाकलं ना तर मला मुलगा म्हणून शब्द आहे जेला तर मोर्चा काढित आताच सगळे कैदी महे छगन भजबळचे सोडू कारण मी मुस्लिम बांधवाचं मागतो वंजारी बांधवाच मागतो धनगर बांधवाचं मागतो बारा बोलांच मागतो मराठ्यांचं मागतो आधीच माल जास्त आणि मै भर पडली ना सगळे कार्यकर्ते आपलेच जेलरने रोज घोषणाच ऐकायचं एक मराठा लाख मराठा हातून तुम्हाला घोषणा ऐकायला येणार सगळ्या सोयारीच्या अंबलबाजी करा फक्त माझी तुम्हाला विनंती भोगायचं आपल्याला आपल्या लेकरासाठी जर आपण आता त्रास सहन केला ना तर पुढच्या पिढ्यातले लेकर सुखी होती जर, जर आपण आता त्रास सहन नाही केला ना मग पोराला लेकर जाणार काय करतील एक एक केस करू दे असे त्यांच्यासाठी बऱ्याच जण झाल्या तर राजकारणे जेचं टकोर फोड त्याचं टकोर फोड स्वतःच्या पोरासाठी झाले मग काय फरक पडला त्याला मी सांगितलं त्या दिवशी तो जर मला न्यायचा प्रयत्न केला जेलला तुला कमीत कमी दोनशे किलोमीटर लोक गाडीला आपल्याला काढाव लागतो कमीत कमी मुख्य मराठी कुठून येणार तिकडे त्याचं म्हणणं दहा टक्के घ्या जास्त नाही बोलत मला ही सहन होण्या काल सलाईन होत्या आत्ता सलाईन होत्या मी सलाईन तोडून कमाल सांगू कमाल मीडियातून माहिती मिळत नसलं तर सांगतो दो चार दिवस मी ऍडमिट होतो आणि आता दुसरा का तिसरा दिवस मी अंतरावर आले मला अशी माहिती मिळाली उद्या सकाळी टीचे लोक येणार आहेत दवाखान्यात असतात आता नियम असा आहे मला माहिती तेवढा त्यांचं ऐकणे मला नाही माहिती जर एखाद्या माणसावर जनरल आपल्या गावात जर झाली ना त्याला जर पोलिसांनी यायला आले तर ते म्हणतात मग बी पी वाडा मया कमरा चमका आणि दवाखान्यात ऍडमिट होते का अटक करू नये म्हणून आणि जोपर्यंत तो पेशंट नीट होत नाही तोवर त्यांना चौकशी मी डॉक्टरला सांगितलं सांग मी नीट झालोय म्हणून सुट्टी घेतली नांतर वाले ते याच ते माझ्या कारण मला बी जेलमध्ये जायचं फक्तच तो कसा पाठीत होती मी काय वाईट केलं असं यासाठी नाही मला काय वाईट केलं सहा महिने झालं तुम्ही चुका करता तुम्हाला तुमचे उच्च वाईट बोलायला लागलं आमच्या आई बहिणीच्या डोक्याच्या चिंताड्यात झाले त्याचं ना वाईट वाटलं आत्ताही गोळ्या आहेत माता माऊलींच्या अंगात आत्ता निघतच नाही ते याच्याबद्दल काय नाही वाटलं मग आम्ही बोललेलं वाटलं तर काय आमचे पोरं हजारो पोरं केसेस टाकल्यात कोट्या त्याच काय आणि त्यांचं म्हणणं दहा टक्के घ्यायला लावा त्याला नाही तर गुतवा त्याला आता ते दहा टक्के असेल पहिलेही सीबीसीचं जे आपलं होतं तेरा टक्के त्या सवलती त्याच्यात नाही ओबीसीच्या सवलती द्यायच्या म्हणल्यावर ओबीसीच्या ज्या सवलती आहेत त्या आता आठ टक्क्यात नाही मग हे दिलं कशाला आता तिसरा मुद्दा सांगतो जी मा जात मागास सिद्ध होईल ती जात ओबीसी आरक्षणात घालावं लागते पन्नास टक्क्याची वरकम टाकली ते टिकत नाही पण मग टाकली कशाला म्हणून मला ते नाही मी माझ्या समाजाला नाही पोहोचू शकत माझ्या स्वार्थासाठी नाहीतर त्या दोघांच्या मध्ये मला खुर्ची टाकते मी जरा हा म्हणलं तर मी तर खुर्ची लात मारतोय मला गरज कारण माझ्या जातीशी गद्दारी करून मी उठवण्यासाठी आंदोलन नाही स्वतःच्या स्वार्थासाठी आहेत ना आपल्या विरोधात उतरलेत ना मी माझ्या स्वार्थासाठी जातीशी नाहीत गोगा घालणार तू काय करून करणार आहे मला माहिती आहे आता तू आमचे बोरडं काढायला लागला कालपासून तुम्हाला नाही लावायचे का आता आमचे चेलो मुंबईचे म्हणून काढले तुमच्या सभा नाही होणार का आता तुम्ही लावणार ना आमच्या गावात येऊन बोर्ड चलो बीड चेलो पुढं परळी किंवा चेलो पुढं राष्टी मग ते आमच्याच गावात लावायचे असते ना तुम्हाला आमच्या भिताड पॉम्प्लेट तुम्हाला चिटकायचे असते ना आता चिटकून द्यायचे काय मग पाडायचे नाही काय आपल्याला फाडायचं नाही आपले नाही नाही लावून द्यायचे मी सांगतो तुम्हाला काय करायचं आपण काय करायचं माहिती आहे का आपण बोर्ड लावलेले काढले पोलिसांनी त्याला विचारलं कोणी सांगितलं ते म्हणतो वरिष्ठ पोलिसात काही दोष नाही हे सगळं देवेंद्र फडणवीस कळत सगळं कारण त्याला काय आहे ते पहिल्या आत्या बघितल्या तुम्ही आपल्या जुन्या काळात काळामध्ये पोराचं नाव ठेवायचं असलं की त्या कानात फुकायचं <laughs> त्या आत्या तसे आत्याचे भूमिकेत नुसते कानं फुक पोलिसात हे कर, ने कर।, ने कर।, ने ने कर। ने ते कर दे आणि ते पोलिसांचा काय दोष नाही ते काढते आता त्यांनी पॉम्प्लेक्टिस केले की त्याच पोलिसाला फोन लावायचा हे काढून घे हे काढून घे नाही तर गुन्हा दाखल कर त्याच्यावर आपले आपल्या जे बलिदान गेलेत ना, ने ना। ने ह्या बलिदानावाल्यांनी वाल्याने सगळ्यांनी तीन शब्दांचे गुन्हे दाखल करायचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री सगळ्यांनी आपल्या घरातले आप लोक गेले त्यांना तुम्ही तर नव्हे फंडा आणला बीडवाल्याने फॉर्म भरायचे म्हणून अरे त्याला अरे त्याला झोप आहे ना तुम्ही केलं गे दोन पण ते गेलो ना अरे त्याला सुत ना काय आता का काय डोकं लागेल मी म्हणलो त्याला नाट लागू नको मराठी <laughs> तू तिकडून काय देणे पोरं न्यायला लागला पोरं सुटून यायला लागले या बरोबर आणखी दुसऱ्या काम करायचा पोरं अंधारात सोडू नका उघड्यावर पडू देऊ नका या काल ना सगळं गाव विचारांचा या गुन्हा काय म्हणून चल काय कशामुळे सहन करायचे चला नसता पण तुम्हाला एक सांगतो तुमचं जर आत नेल ना तर मधन जाऊन तिकडे परस्पर तिकडे माया करण्याचं तुमचा नंबर लागणार या त्यासाठी पुरत चल ना चल मला तुला कोण कोण घ्यायचे आमचे चल शांतत जाऊन पाजायचं सगळ्यांना उठायचं नाही पुर तुम्हाला सांगतो की दडपशाही यांचे थांबवावं लागणार कम्प्लेंट लावलं की त्यांनी त्यांच्या पोलिसाला फोन करून काढायला लावून सुट्टी नाही आता आणि आपण सगळ्यांनी आता एक मोहीम चालू करा आपल्या दारालाच लावून टाकायचं आपण मी मतदार एक ज्वारक्ष आणायचं मी मतदार एक मराठा लाख मराठा किंवा त्याच्यावर एक मराठा एक कुठे मराठा लिहायचं आणि खाली लिहायचं मग ह्या दारात आणि यायचं नाही आपल्या दाराला चिटका दाराला मोटरसायकल मोहमच चालू करायचं यात कोण आमच्या देत द्यायचं त्याला मोटरसायकल बसून द्यायचं बसला टकून द्यायचं <laughs> तुम्ही काढले ना <नाम्चे? laughs> आमचे आमचे ना काय तुमचं आपलं कोणी नाही सगळे आमदार आपल्या विरोधात बोलले जातात त्याने आपल्या अकरा कोण बोलायला पाहिजे होत त्याच्या ते नेत्याला मी बोललो म्हणून तो म्हणतो ते तो आमच्या नेत्याला बोलला पक्षाला बोलला तो अपक्ष नेता आहे का तुम्ही जाते नेमका तुम्हाला वळखायलाच आहे ना तुम्हाला मोठं करणारा कोणी तुमचे लेकर मोठ करायसाठी लागतो मी हटत नाही साहेब रोज सहा असाला नाही मला रोज आणि मी हटणार बी नाही तुमच्या या परिसरात आज सांगून चाललो एकजूट फुटून देऊ नका आता आरक्षण आपण मिळवणार आता त्याला सत्य नाही आणि घ्यायचं तर आपल्याला शिकू गेलं ते आरक्षण टिकत नाही बरं ते आरक्षण आहे राज्यापुरतं ते आरक्षण जर घेतलं तर ईडब्ल्यूच गेलं आपण एवढा प्रॉब्लेम उभा राहिला आता मग केंद्रातला विषय सांगू आणि ते विद्यार्थ्यांनी ठरवायचं घ्यायचं आहे की नाही मी घे पण म्हणणार नाही आणि नाही पण म्हणणार आता पोलीस भरती शिक्षण भरती काढली आता लगेच याचिका टाकली भरती केली तर मी त्याच्यावर स्टे आणणार आहे अशी लगेच याचिका काल दाखल झाली आता ते पोरांनी घेतले आणि खरं स्टे आला मेल्यानं पोरं कोणा बिना नोकरीचे म्हणून आपल्याला ते आरक्षण नाही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा आपण दिलेले व्याख्याप्रमाण आणि हैदराबादचं आपलं गॅजेट घ्या पुरा महाराष्ट्र मराठवाडा आरक्षणात दुसत एक बनुसार आपण आता तुम्हाला जास्तीत न सांगता रोज तर तुम्ही टीव्हीवर बघतच असताना मग हा चॅलुन त्यांचा चालू नेवद्या त्यांना पुढे नाही मी कुठंच दोषी नाही त्यांनी सगळं सापडलं आता शेवटचं सांगतो तुम्हाला म्हणलं उद्धव ठाकरे शरद पवारच माया माग आता माया असा आडा बघून ते मायाकडे यांना सुद्धा टेन्शन आहे आणि ते म्हणते माग आहे बर म्हणतो कोण देवेंद्र फडणवीस माग आहे कालची टीव्ही नाईनची त्यांची चीट मुलाखत ऐकली तुम्ही देवेंद्र फडणवीस म्हणतो आंतरवाली शरद पवार गेले ते त्यांच्या उभ्या आयुष्यात त्यांना इतकं घाणकुणी बोललं नसून इतकं बोलले आणि दुसऱ्याच रस्त्याने बोलून गेले म्हणजे सांगतो अंतर्वालीत लोकांना हाकळून दिलं दुसरं कोण म्हणून शरद पवार हे पाठी हाकून दिला माझ पाठी मागे राहील काय बदल ते काही काही आणि ते असं त्याने नादी फुटणाऱ्या माणसाच्या लागायला पाहिजे तो माझी इतकी जातीवर निष्ठा आहे इतक्या निष्ठावानाचा मागं नाही लागायचं मग जातीवर म्हणजे प्रचंड निष्ठ आहे ती आणला तुटू शकत नाही पदाने नाही पैशानी नाही आणि मी त्याला बार बार सांगतो तू गलत जा घर खेटला तू आणखी तरी चूक करू नको या वानगावातून तुला माझं आव्हान आहे माध्यमातून सगळ्या शहरांची अंमलबजावणी करून टाका मोकळं लफडं लांबू नका तुम्ही कायद्याने घुसले तर मराठी कायद्याने घुसा लागले आता तुम्ही नवीनच एक प्रकार आणलाय उमेदवार काम काय माग दिसत आता समजा जर तुमच्या बीड जिल्ह्यात एकवीस एक हजार झाले ते बॅलेट पेपर तर आणत टाका लागत ते काय शाळा केंद्रात बसणारच नाही आपण कारण आपल्याला तीन चार केंद्र असते शाळा अंगणवाड्या वाचते आता तिकडे ते आत्र बसेल का त्याला प्रत्येक केंद्रावर तेवढे चिन्ह तर न्यावं लागतं ना आणि ते चिन्ह आणायचे कुठून कांडा पटू तंबुटू गोटे गाठी आणि मा ते जर सकाळीच समजा सुरुवात एखादा आपण मथरा माणूस उभा केला दिसणारा आणि त्याला जर तिसरा पार पण चिन्ह नाही सापड नायचं काम त्याचं मतदान तो बाजू दुसऱ्याला जाता येत नाही मतदान करायचं गावा आणि फॉर्म भरायचं गावा ते नवीन फंडा जरा अवघडच व्हायचं माग दिसतो माझ त्याच्यात हा बी नाही नाही बी म्हणलं ते समाजाचा निर्णय मी, मी माझं डोकं लावून त्यांना ठेवायला आणतो पण तुमच्याशी नाही का तरी करेल हा आपला शब्द आहे तुम्हाला तुमच्याशी नाही का तरी पण आता तुम्हाला सगळ्या मराठ्यांना पुन्हा एकदा माझ्या पाठीशी ताकदेन उभारायची वेळ आली बरं का यांनी सगळे एक झाले ते आहातून विरोधी विरोधी असत विरोधी पक्ष रात्री बारामत येत होते सगळे सत्ताधाऱ्या सकट दोघे भाकरी खात होते काय केल्यावर मग आपण यांच आपले मूर्दे पाडायला निघाले ते एकराला मिळून द्या वेळेस साठू नका केशी होऊन द्या नाही तर काय होत मला पंधरा गेला होते मी मी पंचायतीला जाणार कारण माझ्या काही केलंच नाही तुम्हाला आता शेवटची विनंती पुन्हा परिसर जागा करा अचानक वेळ लागू शकते तुमची अचानक गरज लागू शकते मागासून का तुमच्या ले लेकराला आरक्षण दिल्याशिवाय आणि ते पण उडी शोधून दिल्याशिवाय एक इंच मी मागं सर करणार नाही शक्य माझा तुम्हाला धन्यवाद जय श्रीरा